हे जे वर तुम्हाला दिसतंय ते आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य मान्यता प्राप्त असलेलं अधिकृत चित्र आणि हे चित्र काढलं होतं कलायोगी जी कांबळे यांनी. या चित्रामागे चित्रकार कांबळे यांचा खूप सुंदर किस्सा आहे, जो आपल्याला खूप काही शिकवून जातो. कोल्हापूरच्या रांगड्या मातीतून आलेल्या कलायोगी जी कांबळे यांनी अनेक चित्रपटांचे पोस्टर सजवले, परंतु त्यांचं महत्वाचं काम म्हणजे त्यांनी काढलेलं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र. हे चित्र काढण्यासाठी त्यांनी तब्बल 5 वर्ष अभ्यास केला होता. 1970 साली महाराष्ट्र सरकारने शिवरायांचं हे अधिकृत चित्र म्हणून स्वीकारलं आणि त्यानंतर त्यांनी जी कांबळे यांना रॉयल्टीही देऊ केली होती. ज्यावेळेस सरकारने कलायोगींना ही रॉयल्टी जाहीर केली, त्यावेळेस कलायोगी स्वतः म्हणाले, अहो, देवाचं चित्र काढण्यासाठी कोणी पैसे घेतं का? आणि असं म्हणून त्यांनी ही रॉयल्टी नम्रपणे नाकारली. जर आजच्या घडीला तुम्ही पाहिलं तर काही कलाकारांच्या कलाकृतींना कोट्यवधी रुपये मिळतात, परंतु जी कांबळे यांनी त्यांच्या या मौल्यवान कलाकृतीसाठी एकही रुपया घेतला नाही. तर जी कांबळे यांचं हे कार्य तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की सांगा आणि त्यांचं हे कार्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोहोचवा.